एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच एस टू के.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S to K.
Mobile number अठ्ठ्याण्णव बावीस एकोणचाळीस एकोणऐंशी चौऱ्याहत्तर.
चोरट्यांनी पळवल्या चक्क खाद्यतेलाच्या टाक्या. धाड नाक्यावरील एका किराणा दुकानासमोरून टाक्या चोरून नेणारे चोरटे सीसीटीव्हीत कैद. किराणा दुकानासमोर ठेवलेल्या खाद्यतेलाच्या रिकाम्या टाक्या काल रात्री चोरट्यांनी लंपास केल्याची घटना उघडकीस आली आहे. बुलढाणा शहरातील धाड नाक्यावरील दीपक कोथळकर यांच्या मालकीच्या दीपक किराणा दुकानासमोर असलेल्या खाद्यतेलाच्या सुमारे चार हजार पाचशे रुपये किमतीच्या तीन रिकाम्या टाक्या काल रात्री तीन वाजण्याच्या दरम्यान धांडे लेआउट परिसरात राहणाऱ्या सुरेश कळसुंदर व त्यांच्या चार साथीदारांनी दुचाकीवरून चोरून नेल्या. चोरीची ही घटना सकाळी दुकानाच्या वरच राहणाऱ्या दुकान मालकाच्या लक्षात आली. त्यानंतर त्यांनी सीसीटीव्ही फुटेज तपासले असता ही चोरीची घटना उघडकीस आली. त्यानंतर त्यांनी या संदर्भातील तक्रार पोलीस स्टेशनला दिली असून पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.